की आपण आमची ही विनंती स्वीकारा आणि त्याचा काहीतरी तोडगा काढा की जेणेकरून आम्हाला सगळ्यांना व्यापाऱ्यांना हा बाजार जुना बाजार नको, हा मुख्य बाजार आणि बाजार जिवंत राहावा. नाहीतर असं नको व्हायला की आज बाजार हा जुना बाजार आणि नवीन बाजार कुठे दुसऱ्या ठिकाणी स्थिती राहावा, कारण की आज सगळे व्यापारी आज बरेच वर्षापासून तिथे आहेत सगळे म्हणजे, आणि आपण नगरपालिकेला पोलीस प्रशासनाला सगळ्यांना सपोर्ट करतोय. तर आम्ही एक विनंती करतो की तुम्ही याचा काहीतरी तोडगा काढा.
प्रयत्न केले नाही असं पण नाही, पोलिसांनी प्रयत्न केले, नगर परिषदेने प्रयत्न केले, सगळ्यांनी प्रयत्न केले, व्यापारी वर्गाने केले, काही सामाजिक संस्थांनी केले, काही व्हॉट्सअप ग्रुपने केले, सगळ्यांनी केले. नाही आपण नाही असं पण म्हणा, काही राजकीय इच्छाशक्ती असणाऱ्यांनी पण केले, परंतु तो विषय सुटत नाही. आणि तो विषय कधी सुटणार होता? जेव्हा प्रत्यक्ष व्यापारी समोर येणार होते. आज सगळ्यात चांगली गोष्ट आहे का प्रत्यक्ष व्यापारी समोर आहे. म्हणजे ज्या काही काही व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर गाड्या आहेत, हातगाड्या आहेत, फेरीवाले आहेत, तो एक मोठा त्रास होऊन बसलेला आहे. बरं ते काढायच्या म्हटलं तर कोणी कोणाला बोलायचं, कोणी कोणाला बोलायचं, त्या त्या लोकांना हटवायचं कोणी? बरं नाईन्टी पर्सेंट व्यापारी काय त्या लोकांकडनं पैसे घेत नाही, पण दहा टक्के तर पैसे घेतातच ना, त्याच्यामुळे बदनाम शंभर टक्के व्यापारी होतात. त्यांना म्हटलं तर तुम्ही पैसे घेतलेत म्हणून ते हातगाड्या उभे राहतात, ती भाजीवाली उभी राहते, बरं त्यांचं पण पोट आहे. हा पण विषय तेवढाच खरा आहे का त्यांचं पोट आहे, पण त्यांचं पोट आहे म्हणून त्यांनी लोकांची अडवणूक करणं हे पण चुकीचं आहे. तर आज तुम्ही सगळे या ठिकाणी आलात. कालच मला आमदार साहेबांनी आम्हाला बोलून घेतलं होतं, हा विषय समजून सांगितला, बोलले जाधव तुम्ही स्वतः तिथे उभे राहा, संकेत भाषे होते नगरसेवक, स्वतः तिथे हजर राहा आणि तो विषय समजून घ्या आणि जेवढं पोलीस स्टेशन तुम्हाला सहकार्य करेल, तुम्हाला शिवसाहेब सहकार्य करतील आणि त्याच्यातून एक चांगला मार्ग काढा. आणि तो मार्ग काढून त्याच्यावरती कसं पुढचं करायचं, तर मला काय माझ्याशी काय काम असेल तर मला कॉल करा किंवा मी स्वतः बोलेल. परंतु मला वाटत नाही त्यांच्याशी बोलायला लागेल म्हणून, कारण दोन असे सक्षम अधिकारी इथं बसलेत ना, या दोघांनी जर मनावर घेतलं ना काही होऊ शकतं, फक्त मनावर घेतलं पाहिजे बस. बस एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
ऐंशी टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. वन वे, कारण दोन्ही बाजूनी जेव्हा ट्रॅफिक येते ना तेव्हा खूप जास्त हे होतं. आणि ते दोन शाळेच्या ज्या गाड्या आहेत तो तर काय करतो माहिती आहे, गाडी लावून निघूनच जातो वगैरे. काय झालं कोणाला ठोकली तरी परत मागं उत्तर देत नाही. परवाचाच विषय, ठोकली पण असं नाही का बाबा चुकून ठोकली काय, ठोकून तिथंच उभा राहणार, डायरेक्ट चावी काढून उभा राहणार. त्यात सगळे शाळेची लहान लहान विद्यार्थी असतात, त्याला कोण काय बोलू पण नाही शकत. तर आमच्या हिशोबाने असं वाटतं, आमच्या बाजारपेठेच्या हिशोबाने पहिले सध्या तरी ऐंशी टक्के आमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. जर काय वन वे केला आणि त्या बाजारातल्या ज्या दोन्ही बाजूला गाड्या लागतात हातगाड्या, त्या कमीत कमी त्यांचं पण पोट आहे, एक साईडला लावण्याचा त्यांना प्रयत्न करा किंवा काय त्यांना मार्ग काढा त्याचा, तर ते झालं तर ऐंशी टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल.
मार्ग काढा.
बोलू. यामध्ये ट्रॅफिक मॅनेजमेंट हा जसा पोलीस डिपार्टमेंटचा विषय तसा त्यात नगरपालिकेची जबाबदारी आहे की पोलीस डिपार्टमेंटला वन वे कोणता आहे किंवा कोणता ऑड पार्किंगसाठी किंवा इव्हन पार्किंगसाठी कोणती जागा उपलब्ध आहे ते न पोलीस प्रशासनाला किंवा एकंदरीत प्रशासनाला ते निश्चित करून देणं. तर आमच्या वतीने आम्ही ही कारवाई लगेचच या दोन दिवसात पूर्ण करून जे साहेब आम्हाला पत्राद्वारे कळवतील की हा अपेक्षित रस्ता आहे वन वे होणं किंवा अमुक अमुक रस्ता हा वन वे झाला पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही ठराव करू आणि दोन दिवसात साहेबांना त्याची कारवाई करून सुपूर्द करू. दुसरा विषय येतो ऑड इव्हन पार्किंगचा. तर ऑड इव्हन पार्किंग ही पूर्ण सर्व बाजारपेठेत लगेच शक्य होईल असं मला वाटत नाही. तर जिथे जिथे जागा आहे तिथे तिथे सर्व व्यापारी मित्रांना तुम्हाला तेवढं सहन करावं लागेल की प्रत्येकाच्या दुकानासमोर जर कधी ऑड इव्हनमध्ये बोलतोय, इतर वेळी नाही, ऑड इव्हनमध्ये कधी पार्किंग झाली तर पार्किंगसाठी एक जागा उपलब्ध होईल. बघा, कर्जत शहर हे बरंच कंजेस्टेड आहे. म्हणजे कंजेस्टेड म्हणजे निदान जी तुमची व्यापारी पेठा आहेत किंवा हा जो तुमचा जुना भाग आहे स्टेशन लागत, हा थोडा कंजेस्टेड भाग आहे. आता इकडे आपल्याला पार्किंगची व्यवस्था लोकांना द्यायची म्हटलं तर आता नगरपालिकेकडे सध्याच्या स्थितीत कोणती पर्यायी जागा उपलब्ध नाही की जिथे पे अँड पार्क करता येईल आणि येणाऱ्या ग्राहकांसाठी किंवा नागरिकांसाठी पार्किंगची सोय करता येईल. त्यामुळे आपण त्याच्यात सध्या आता असं करूयात की ज्या रस्त्यांवर आपल्याला जागा उपलब्ध आहे तिथे आपण ऑड आणि इव्हन पार्किंगचा निर्णय घेऊ. ऑड इव्हन पार्किंगमध्ये तुमचं सहकार्य सगळ्यात महत्त्वाचं असेल, कारण मग एकदा आपल्या दुकानासमोर गाडी लागली की जर कधी ऑड पार्किंगचा दिवस असला आणि तुमचं इव्हन बाजूला दुकान आहे तर ते समोरच्या ग्राहकाला नीट नम्रतेने सांगणं की बाबा आता तुला गाडी तिकडे लावावी लागेल, नाहीतर तुझ्या गाडीवर कारवाई होईल किंवा काय. आणि त्या संदर्भात समजा टोईंग वगैरेचा प्रकार सुरू करायचा की नाही हा पुढचा प्रश्न आहे. तो परत आपण एकदा सार्वमताने किंवा आम्ही जे काय आता आपल्याकडे निर्णय होईल प्रशासन किंवा आपले जे लोकप्रतिनिधी आहेत ते ज्या या संदर्भात जो काही निर्णय देतील त्याप्रमाणे आपण ते करूयात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये आता की व्यापाऱ्यांच्याही काही गोष्टी असतात की त्यांच्या सामानाचे, माल वाहतुकीचे काही ट्रक असतात किंवा त्यांच्या काही वेळा असतात, त्या पण कुठेतरी थोड्याफार निश्चित झाल्या तर यात ओव्हरऑल या सगळ्या गोष्टींचा परिणाम हा ट्रॅफिक कंट्रोलमध्ये दिसून येईल. बाकी साहेब बोलतील पुढे.
आपली परवा जुजवी चर्चा झालीच होती थोडीशी. आता गारवे साहेब पण आलेले आहेत की आपण प्रायोरिटीनं पहिल्यांदा वन वे आणि मगाशी आमची तुमची थोडी चर्चा झाली, पण वन वे आणि इव्हन आणि ऑड, इव्हन आणि ऑड तर प्रत्येक ठिकाणी शक्य होत नाही आहे, कारण ज्या ठिकाणी रस्ता अरुंद आहे ॲक्च्युली ज्या ठिकाणी हातगाड्या लागलेल्या आहेत मग तो हातगाड्या काढा हा प्रश्न हा प्रश्न खेळत बसण्यापेक्षा आपण ज्या ठिकाणी शक्य होत आहे ऑड आणि इव्हन आणि वन वे तर आपण ज्या पद्धतीने करणार आहे त्या पद्धतीने करणारच आहे.
म्हणजे ही एक आता म्हणजे आपले सुरुवातीला झालं आणि या व्याप या हे सर्व केल्यानंतर आम्ही हे करू, परंतु आम्ही केल्यानंतर तुमची तितकी जबाबदारी आहे की आम्हाला सहकार्य करण्याची. नाहीतर असं व्हायला नको, तुम्हाला त्या दिवशी बोललो आम्ही वन वे केला की पुन्हा पुढे सगळे, म्हणजे दोन गाड्या जायच्या तिथं पुन्हा एक गाडी जायला सुद्धा एक गाडी जायला सुद्धा त्रास व्हायला नको, ही जबाबदारी पण व्यापाऱ्यांची आहे. रस्ता रिकामा हा लोकांसाठी केलेला आहे, पण मग तुमचं सामान वाढणे किंवा ही करणे ह्या गोष्टी होता कामा नये. ही तुमच्या मीटिंगमध्ये तुम्ही अपेक्षित करणं अपेक्षित आहे. आत्ताच आम्ही सांगतो की जर आम्ही वन वे केले आणि मग सामान जर तुमचं पुन्हा त्या रेषेच्या पुढे यायला लागलं तर नगरपालिका आणि पोलीस प्रशासन कारवाई करेल. म्हणजे लोकांनी आपण सगळ्यांसाठी करतोय, कारण तुमच्या तर माणूस यायलाच पाहिजे ना, दुकानात माणूस यायला पाहिजे, दुकानात तर व्हायला पाहिजे. आणि ऑड इव्हन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुरुवातीला जे आहे ती व्यापाऱ्यांनी तुमच्या एका दिवशी तुमच्या समोर येणार आहे, एका दिवशी दुसऱ्याच्या समोर येणार आहे. म्हणजे असं व्हायला वाटायला नको की आमच्याच येते दुसऱ्यांच्या येत नाहीये. तर यामध्ये फक्त व्यापाऱ्यांचं आम्हाला सहकार्य मात्र फुल्ली अपेक्षित आहे.
तर तुम्हाला एक लक्षात आलं की कोरोना काळामध्ये व्यापाऱ्यांनी एक उत्स्फूर्त सहकार्य केलं, लोकांना मास्कची वापरायची सवय लावणं असू दे किंवा काय असू दे, व्यापाऱ्यांनी बरंच सहकार्य केलं, त्यामुळे त्या गोष्टी शक्य झाल्या. त्याचप्रमाणे आता पण लोकांना या सवयी अंगवळणी पडायला व्यापारी तेवढंच सगळ्यात मोठे जबाबदार आहे. व्यापाऱ्यांनी जर कधी स्वतः
व्यापाऱ्यांनी त्या ऑडिओच्या फॉर्म्युलाला सपोर्ट करावा ही अपेक्षा पोलीस प्रशासनाची आणि नगर परिषद प्रशासनाची तुमच्याकडून आहे. त्यामुळे ती राबवावी, एकेरी वाहतूक होईल, ऑडिओचा फॉर्म्युला राबवेल, पोलीस प्रशासन पत्र सीओ साहेबांना देतील, सीओ साहेब त्याच्या पद्धतीने कारवाई करतील याच्यानंतरची. आणि एवढ्या सगळ्या गोष्टीच्या इन्स्ट्रक्शन आहेत, आता आपण करतोय त्याच्यातून काहीतरी मार्ग निघतोय. आमदार साहेबांनी इन्स्ट्रक्शन सुद्धा आपल्याला दिल्या, आम्ही सुद्धा प्रयत्न त्या गोष्टीच्या पद्धतीने करतोय. पण हे करत असताना तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आणि साहेब प्रशासनाचं सहकार्य लाभलं तरच याच्यातून फॉर्म्युला निघेल, नाहीतर मग परत पुन्हा एकदा ती सिच्युएशन यायला नको आणि परत एकदा मीटिंग घ्यायला नको. आता काय झालं, समजा जर एखाद्या ठिकाणी दोनशे व्यापारी असेल तर ते दोनशे व्यापाऱ्यांना कळकळ पाहिजे का आपल्याच एरियातला प्रश्न आहे किंवा आपल्याच व्यापाऱ्यांचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी सगळेच जण उपस्थित पाहिजे. पण काही बोटावर मोजण्या इतके व्यापारी तुम्ही उपस्थित राहतात, म्हणजे याचा अर्थ फक्त तुम्हाला ती काळजी इतरांना नाही आहे का, असाही प्रश्न तयार होतो. त्यामुळे तुम्हीही तो मेसेज सोडा जेणेकरून प्रत्येकाचा प्रश्न आहे, प्रत्येकाने ती गोष्ट मनावर घेतली पाहिजे. राहिला प्रश्न साहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुमच्या दुकानाच्या बाहेर मालाची गर्दी कितपर्यंत आली पाहिजे याचाही विचार तुम्ही करा. मी असं म्हणत नाही का तुम्ही सगळेजण तीच गोष्ट करता, परंतु त्यांची पण ती एक व्यथा आहे का जेणेकरून अशा पद्धतीने गोष्ट घडते. मग असं घड उद्या स्पेस राहिला, एकच बाजूला एकेरी वाहतूक तयार केली आणि पाच फूट दहा फूट जागा समोर राहिली तर लगेच एखादा व्यापारी त्यातलाच माल घेऊन पुन्हा एकदा दोन फूट चार फूट बाहेर यायचा, तर ते व्यापाऱ्यांनी करावं ना, एवढीच त्यांच्या माफक अपेक्षा आहे. त्यांनी आम्हालाही सांगताना त्याच पद्धतीने सांगितलं, तुम्हालाही ते इन्स्ट्रक्शन दिलं, तर तेवढं इन्स्ट्रक्शन पाळा.
कसं आहे बघा, तुम्ही सांगताना काय सांगतात की कारवाई करा, कारवाई करा बोललं तर कारवाई केल्यामध्ये एकच कारवाई करता येते आम्हाला, ती असते एक तर डेमोलिशनची नाही तर जप्तीची, आणि त्या दोन्ही गोष्टींना दुखावणार परत तुम्हीच आहात. आणि हे वळून परत येणार परत आमच्याकडेच आहे की बाबा ही कारवाई का केली. त्यापेक्षा तुम्ही स्वयंशिस्त पाळा, लोकांना पाळायला लावा आणि हे सगळं करायला आम्ही तुम्हाला मदत करतो.
कारण बघा, प्रशासनाने कोणतेही निर्णय घेऊ द्या, जोपर्यंत तुम्ही त्याच्यात प्रोएक्टिव्हली सहभागी होणार नाही कोणतीच गोष्ट लागू होणार नाही. तुम्ही मनावर घेतलं, तुम्ही सहकार्य केलं तरच या गोष्टी शक्य होणार.
बरं, मी एक सुचू का साहेब, म्हणजे क्वेरी आहे माझी की आपल्याकडे आता हे नगर म्हणजे ह्यांच्यासाठी नगरपालिकेच्या पे अँड पार्किंग आपल्याकडे काय आहे का कर्जत नगर परिषद?
मी तेच तुम्हाला सांगतोय की आपल्या कर्जत शहरामध्ये तुमची जी जुनी जुना भाग आहे किंवा जुनी बाजारपेठ आहे त्याच्यामध्ये कुठंच आपल्याला अशी नगरपालिकेची स्वतःची मोकळी जागा नाही की जिथं पेंड पार्क करता येईल. जर कधी कोणाची प्रायव्हेट जागा असेल तुमच्यापैकी कोणाची आणि त्याला करायची इच्छा असेल की मला पेंड पार्क माझ्या जागेत करायचं, माझा अमुक अमुक ठिकाणी रिकामा प्लॉट आहे तिथं मला पेंड पार्क करायचं, एक नॉमिनल नगरपालिकेला काहीतरी रॉयल्टी भरून तुम्ही चालू करा.
नाही, एक म्हाडाच्या इथं होती एक, त्यानंतर जुनी आपल्या नगरपालिका होती ग्रामपंचायत तिथे एक होती, किंवा मग आपल्या इकडे बाजूला पुलाच्या पलीकडे तिथे कुठे होऊ शकत नाही का?
हम्म. हम्म.
सरकारी जागा असतात ना, त्या तुम्ही घेऊ शकता ना, पण त्याला हा एक ठोस कायमस्वरूपी पर्याय मिळू शकतो.
सरकारी जागा असतात तर त्या नगरपालिकेच्या मालकीच्या असणं अपेक्षित. नाही नाही, समजून घ्या विषय, विषय समजून घ्या.
त्यांचं ऐकून घ्या पहिले.
जागा ह्या नगरपालिकेच्या मालकीच्या असणं गरजेचं आहे.
हम्म.
उद्या ती जागा सरकारी आहे पण ती रेल्वेची आहे, ती जागा सरकारी आहे पण ती महसूल प्रशासनाची, ती जागा सरकारी आहे पण ती पीडब्ल्यूडीची.
हम्म. हम्म.
आता ही इकडे एवढी मोकळी जागा आहे पोलीस स्टेशनच्या बाहेर आणि पोलीस ग्राउंडमध्ये, पण ती माझी नाही आहे ना, कोणाची जागा आहे ती?
हम्म. हम्म.
पीडब्ल्यूडीची.
नाही, पण शेवटी ना साहेब कुठेतरी मार्ग काढला ना कायमस्वरूपी तर होऊ शकतं माझ्या मते.
तसं नसतं साहेब, ऐक हे बघा साहेब, मोघम नाही बोलत आहे मी, आपण फॅक्टवर बोलतो, मी फॅक्टवर तुम्हाला सांगतो.
हां. हम्म.
ही जागा भेटत असेल, तिथं करणं शक्य असेल, आम्ही दोनशे टक्के करायला तयार आहे.
पण का तिथं लोक काय होतील, तिथं गाड्या बाहेर लावतील, जे येतील ना ते तिथून चालत येतील ना.
पण ती नगरपालिकेच्या
आज मी सुद्धा फार चार पाट्यापर्यंत चालत जातो, कुठेही चालत जातो. लोकांना आपण पण सवय लावली पाहिजे की चालत या तुम्ही.
नाही नाही साहेब, पण काय विषय आता तुम्हाला मी सांगतो, सगळ्या व्यापाऱ्यांचं म्हणणं आणि आपलं एक निष्पन्न असं येतं का गाडी दोन किलोमीटर किंवा दो वीस मिनिटं चालायला कोणीही गिराईक तयार नाही.
प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दारात गाडी पाहिजे असं नाहीच पाहिजे.
शंभर टक्केपैकी नाही.
सुरुवातीला काय आहे की सुरुवातीला ही मोठी अडचण आहे ती पन्नास टक्क्यावर आपल्याला आणायची आणि तो पण विचार आहे तो नंतर होईल.
याच्यात सुरुवातीला सुरुवातीला साहेब तुम्ही म्हणजे जसं आता सर्वांनी सुचवल्याप्रमाणे तुम्ही वन वेचा ऑप्शन साहेब उद्यापासून एक चांगलं होईल, त्याच्यातून एक सत्तर ऐंशी टक्के समस्या दूर होईल.
पहिल्यांदा वन वेचा विषय. ह्याचा सुरुवातीला
बरोबर आहे.
विषय क्रमांक विषय क्रमांक दोन.
आपण उद्यापासून चालू करण्याऐवजी ना दादा, त्या गोष्टीत असं करूया की आपण आता ती गोष्ट पहिले समजून घेऊ, पूर्ण साहेबांची कोणती कोणती अपेक्षा आहे वन वेवर ते आम्ही तुम्हाला सगळं सांगू. ते सांगितल्यानंतर नगरपालिका ठराव करेल आणि त्याला आपण किमान तीन दिवस प्रसिद्धी देऊ.
हा, कुणाचे ऑब्जेक्शन
चालेल चालेल
तीन दिवस काय, आठ दिवस
असतं काय?
साहेब, एक
द्या, आठ दिवस द्या.
आठ दिवस द्या, तसं काही विषय नाही.
त्याला काय.
आता महावीरपेठ आणि मधल्या पेठेचा विषय झाला तर स्टेशनपासून मावकरच्या हॉटेलपर्यंत एक बाजूला रिक्षा, एक बाजूला इको, असे दोन दोन तासपर्यंत इको थांबलेले असतात. इको गाडी आत आल्यानंतर ती जात नाही, सांगायला गेलो तर ते हलत नाही. आता माझी स्वतःची गाडी असली तर मी हलवू शकतो आणि इकोवाल्यांची रोज भानगडी कोण करणार?
ऍक्च्युली पहिले म्हणजे आता आपण
हा हा मोठा आणि दोन वेळा माझ्या भानगडी झालेल्या आहेत. त्यांना सांगायला गेलो, दादा गाड्या गाड्या पुढे घे, मागे घे, किंवा ट्रॅफिक जाम होते, तर ते अक्षरशः अंगावर धावून येतात आणि मग नाही ते बोलायला लागतं.
नाही, त्यासाठी साहेब एक
मग हा हा जो प्रश्न आहे मावकरच्या हॉटेलपासून स्टेशनपर्यंत.
ऐका, मी सांगितलं तुम्हाला, मी त्या तुम्ही नव्हते त्या दिवशी, आमची त्या दिवशी पूर्ण चर्चा झाली होती, बरीच चर्चा झालेली होती, बरोबर आहे. आपले हे कर्जतचे ट्रॅफिक होण्याची ही सगळी कारणं आहेत,
बरोबर.
लक्षात आलं का? एक इकोचा प्रॉब्लेम, एक हातगाड्याचा प्रॉब्लेम, एक पुन्हा रिक्षांचा प्रॉब्लेम, पुन्हा ती भाजीपाला बसतात त्याचा प्रॉब्लेम, ऑड इव्हनचा प्रॉब्लेम आणि वन वेचा प्रॉब्लेम. हे सगळे प्रॉब्लेम्स आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. किंवा तुमच्याकडे मालगाड्या उतरतात येऊन, तुमच्या मालगाड्या कधी उतरतात तुमच्या येऊन? ज्यावेळेस फुल ट्रॅफिक असतं त्यावेळेस मालगाडी तुमची मार्केटमधून फिरते, तुमच्या दुकानाच्या पुढे थांबते. ती ज्यावेळेस थांबते त्यावेळेस काय परिस्थिती असते? म्हणजे ही सगळे फॅक्टर्स आहेत, हे आपल्याला
मान्य करतो.
ट्रॅफिक समस्या आहेत, त्या ट्रॅफिक होण्याच्या समस्या आहेत त्या. मग आता आपण काय याच्यामध्ये तोडगा काढलाय की आता एक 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 करायचे आपल्याला. आता तुम्ही प्रत्येक एकाच मीटिंगमध्ये सगळंच म्हणलं तर सगळं शक्य होणार नाही. आता मग सुरुवातीला आपण जी आहे ती हा एक वन वे आणि जिथं शक्य आहे तिथं ऑड आणि इव्हन, जिथं शक्य आहे तिथं, जिथं जागा आहे तिथंच करावं लागेल. कारण कसं आहे की एका साईडला लागल्या तर एका साईडनं रस्ता पण रिकामा मला तेवढा पाहिजे.
नाही, आता म्हणजे तेच मी सांगतो की जर बाजारात सगळ्या गाड्या फोर व्हीलर आपण सांगतो की थोड्या लांब उभ्या करा, पंधरा वीस मिनटं चाला, ते इकोला येणारे गिरायकं पण दहा मिनटं चालून बाहेरनं ते बसू शकतात किंवा येऊ शकतात स्टेशनपर्यंत. सरळ नाही, सोपं आहे तेवढं.
त्याच्यावर त्याच्यावरतीच थोडंसं सांगतो.
हां, म्हणजे तेवढंच एक त्यांना की बाबा एकदम मेन मार्केटला यायला बंदी घातली किंवा पोस्टाजवळ किंवा ॲक्सिस बँकपर्यंत त्यांना यायला सांगितलं आणि तिकडनं त्यांनी पॅसेंजर कलेक्ट करून किंवा सोडून गेले तरी हे सोपं काम होतं आहे.
या म्हणजे
म्हणजे त्यां त्यांचं पण चालेल आणि प्रॉब्लेम पण सुटेल.
यांनी आता जो प्रश्न उपस्थित केला, या आधीच्या अधिकाऱ्यांना या म्हणजे कर्जतच्या भौगोलिक परिस्थितीची माहिती होती, त्यामुळे जे इको किंवा चार आसनी ज्या मिनिटो रिक्षा होत्या त्यांना श्रीराम पुलावरती थांबा दिला होता की तुम्ही त्या ठिकून त्या ठिकाणावरूनच पुढील जी काय असतील भाडे वगैरे न्यायची होती. पण आत्ता काय झाले, काय मोठ्या प्रमाणात ते कर्जत शहरात बाजारपेठेत किंवा स्टेशनकडे येत आहेत, त्याच्यामुळे काय होतं ते थांबून राहिले लाईनीमध्ये, तर जे स्टेशनकडून येणारे जे आहेत म्हणजे बा छोट्या रिक्षांना जाणारे कस्टमर पण असं दिसलं जातं की छोट्या रिक्षावाले ट्रॅफिक करतात की काय. आणि त्याच्यानंतर ज्या स्कूल बस आहेत ते बाबा त्यांचा काही संबंध नसताना ते रिव्हर्स फिरवत आहेत महावीर पेठेमधनं उलट्या एवढ्या मोठ्या बसेस, त्याच्यामुळं ते त्याच्यानंतर माल वाहतूक करणारे व्यापाऱ्यांचे टेम्पो असतील किंवा आता जार एक सिस्टीम आली तर ती जारचे एक टेम्पोवाले ते एक मध्ये मध्ये त्या पद्धतीने त्या ट्रॅफिक करते. मग रिक्षावाले काय करतात, भाडे घेऊन जात असताना असं दिसलं जातं की छोटे रिक्षावाले ट्रॅफिक करतायत. तर मेन मुळात कारण काय की हे इको मोठ्या प्रमाणात इको बाहेर पडतायत टेम्पोवाले. त्याच्यानंतर या ज्या स्कूलच्या बस आहेत की त्यांना एक विशिष्ट थांबा द्या, बाबा हे इथेशी थांबा दिला जाईल बसचा, तुम्ही तिथे थोडंसं सहकार्य करा.
जरुरी आहे.
बा आत्ता पण मी सांगतो, आत्ता एवढी मोठी ट्रॅफिक समस्या महावीरपेठेमध्ये आत्ता आत्ता झालेली आहे, मी तिथनं पाच मिनिटं झाली, त्या तीन बस आहेत रिलायन्सवाल्यांच्या, अंबानीच्या ज्या बस येतात त्यांच्यामुळे मोठ्या प्रमाणात जी ट्रॅफिक होते ते नो एंट्रीमधनं जातात.
बरोबर आहे.
नाही, ठीक आहे.
बरोबर आहे, म्हणजे माझे इथं मित्र असतील की बघा की बरोबर आहे की
आता म्हणजे म्हणजे हे वन वे झाला
हा प्रश्न सुटेल वन वे झाला.
नाही, प्रामुख्याने सर एक एक
म्हणजे कुठेतरी हे बसेस, इकोवाले आणि छोट्या रिक्षावाले की बाबा तुम्ही जर केलं तर मग कारवाई करा, आम्ही करू जी काय असेल.
नाही, त्यात काय सर प्रामुख्याने एक गोष्ट म्हणजे वाटते कर्जतमध्ये सर म्हणजे आमचे सर्व व्यापारी सहकारी म्हणजे सहकार्य करणारे सर्व आमचे व्यापारी वर्ग आहे. म्हणजे जसं म्हणजे आपल्याला जे काही सहकार्याची भूमिका तुम्हाला व्यापाऱ्यांकडून आहे ती नक्कीच येत्या काळामध्ये याच्या आधी सुद्धा मिळत होती, यानंतर सुद्धा मिळेल. प्रामुख्याने जसं सर्वांच्या मते म्हणजे जो बाजारामध्ये जो काही ट्रॅफिकची समस्या आहे, इकोचा जो काही प्रश्न समस्या सर सोडवली. यापूर्वी मला तर वाटतं सर इको जी ॲक्सिस बँक आहे त्या ॲक्सिस बँकच्या इथूनच टर्न मारून ॲक्सिस बँकेच्या इथून टर्न मारून परत सर त्या रिटर्न येऊन ब्रिजवरती त्यांचा थांबा होता.
हा येते आणि थांबा तो दिला होता. हा नाही,
तर तो थांबा सर पुन्हा एकदा त्यांनी सुरू करावा, म्हणजे जेणेकरून ज्या छोट्या ज्या काही थ्री व्हीलर रिक्षा आहेत त्याच्यामुळे ती जी काही ट्रॅफिक उद्भवते ती उद्भवणार नाही. दुसरी गोष्ट सर प्रामुख्याने आपण जर वन वे केला तर ज्या काही स्कूल व्हॅनच्या ज्या बसच्या ज्या समस्या आहेत त्या सर संपून जाईल त्याच्यामध्ये.
ऑटोमॅटिक दूर होतील.
आणि सर आपण जी काही स्टेशनच्या बाहेर जी आपण चौकी केली आहे त्याच्यामध्ये सर आपण कायमस्वरूपी एक आठ तास बारा तास ड्युटी जी मेन ट्रॅफिकचा जो काळ आहे त्या काळामध्ये आपला पोलीस त्या ठिकाणी उपस्थित असावा सर. दुसरी सर प्रामुख्याने या माध्यमातून एक गोष्ट सर सांगू इच्छितो का आपल्याकडे शनिवार रविवार फार मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक सुद्धा व्हायला लागले. तर ट्रॅफिकचे मुख्य पॉईंट म्हणजे दोन पॉईंट आहे सर, एक कर्जतचा चार फाटा आणि एक आपला श्रीराम ब्रिज. या या ब्रिजवरती सर प्रामुख्याने आपण आपल्या स्तरावरून पूर्ण शंभर टक्के प्रयत्न करताय, बॅरिगेट्स लावलेले आहेत, परंतु काही जे काही मुंबईकडून येणारे ज्या वाहनं आहेत हे काय कुठेतरी बेशिस्तपणाने वाहनं चालवतात आणि त्यामुळे आपल्या कर्जतच्या स्थानिक लोकांना इथे नाहक त्रास होतोय. आपल्याकडे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये लोक येत आहेत, ट्रॅफिक होते, ही चांगलीच गोष्ट आहे कर्जतसाठी. कर्जत एवढ्या वर्ष ओस पडलेलं होतं सर, परंतु आज कर्जतमध्ये एवढी लोक कर्जतला भेट द्यायला येतात, कर्जतच्या निसर्गाचा आनंद घ्यायला येतात, ही चांगली गोष्ट आहे, परंतु ते कुठेतरी शिस्तबद्ध असावं सर. त्याच्यामुळे या सर्व आमच्या कर्जतच्या व्यापाऱ्यांकडून किंवा कर्जतच्या नागरिकांकडून आज मी या ठिकाणी कर्जतचा नागरिक म्हणून आणि कर्जतचा व्यापारी म्हणून सर या ठिकाणी बोलतोय, तर आमच्या सर्व व्यापाऱ्यांकडून आपल्याला विनंती आहे का सर वन वे ट्रॅफिक ज्याचं जे काही बोर्ड्स ज्याचे फलक असतील ते फलक आणि सर आपल्याकडून जो काही कर्मचारी आपण जर त्या स्टेशनच्या आवार जास्त करून ट्रॅफिकचा पॉईंट तोच आहे माझ्या माहितीनुसार, का तिथे भांडणं आणि तिथे थोडंसं वादविवाद हे जास्त प्रमाणात त्या ठिकाणी होतात.
पोलीस उभा राहिला तर ॲटोमॅटिकली तो काय डिवाइड करतो की बाबा ह्या वन वे तिला घाबरतो.
त्या हा त्यामुळे तो त्यामुळे पोलीस प्रशासन त्या एक
आम्ही वन वे झाले ना की आम्ही बॅरिकेटिंग लावू, बरोबर बॅरिकेटिंग लागलं की ते ऑटोमॅटिक दिशादर्शक आणि बॅरिकेटिंग लागले.
आणि सर भविष्यामध्ये भविष्यामध्ये जसं सीओ साहेब आपण जो काही मागच्या वेळेस आमदार साहेबांनी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की आपल्याला टू व्हीलर पार्किंगसाठी एक जागा असली पाहिजे. जी काही जुनी नगरपालिकेची जागा आहे इथे भविष्यामध्ये आपल्याला पझल पार्किंगसाठी एक प्रस्ताव आपल्याला सर्वांनी मिळून एकत्रितपणे करावा लागेल. त्या ठिकाणी सर टू व्हीलरचं पझल पार्किंग जर झालं तर भविष्यामध्ये तिथली एक टू व्हीलरची ट्रॅफिकची समस्या संपेल. म्हणजे एक चार मजल्याचं किंवा पाच मजल्याचं जे काय असेल ते आपण त्या त्याची सुद्धा प्रोसेस आहे. आपण आता प्रशासक आहात, आम्ही लोकप्रतिनिधी तिथे नाही होत, म्हणजे आता सध्या प्रशासक असल्यामुळे तुम्ही ती प्रोसेस चालू करावी साईड बाय साईड. सर दुसरी एक गोष्ट म्हणजे आम्ही जे काही आता पीडब्ल्यूडीची जागा आहे तुळशी अंगणच्या बाजूला, छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाच्या बाजूला, ती सुद्धा जागा साहेब आम्ही अक्वायर करण्यासाठी प्रस्ताव देतोय. पीडब्ल्यू ऑफिस आपण हे जिथं गुलमोहरचं रेस्ट हाऊस आहे तिथे आपण शिफ्ट करून त्या ठिकाणी सुद्धा आपण फोर व्हीलर पार्किंगसाठी भविष्यामध्ये सर प्रस्ताव करतोय. त्याच्यामुळे कर्जतची पार्किंगची समस्या येत्या काळामध्ये नक्कीच संपेल. परंतु सर सध्याच्या परिस्थितीला one way traffic, one way जी काय तुमचं वन वे जो आपण जी समस्या आहे ही फार आपल्याला महत्वाची आहे. एवढंच आपल्याकडून अपेक्षा आहे सर. धन्यवाद.
आणि दुसरी एक सूचना आहे की तुम्ही जे तुमचा माल येणार आहे आणि मालाच्या त्याच्यासाठी तुम्ही काय करणार आहात ते आम्हाला पण तुम्ही सांगणं अपेक्षित आहे, बरोबर का? ही तुमची जबाबदारी जी आहे ती तुम्ही केलीच पाहिजे. म्हणजे असं म्हणू नका की इकोला बंद करा ना आमच्या गाड्या फिरू देत, बरोबर आहे? इकोवर जशी हा तुम्ही तुम्ही त्याचं टायमिंग ठरवलं पाहिजे. तुम्ही म्हणाल की तुम्हाला ती माथाडी भेटत नाहीत काय नाही, तर तुमचा प्रश्न आहे.
माथाडी युनियनशी बोलून
ते तुम्ही बोलायचं, तुम्ही ठरवायचं.
तुम्ही काय करा, तुम्हाला तेच काल सांगितलं, तुम्ही सेपरेट बैठक घ्या.
हा.
आता तुम्हाला इन्स्ट्रक्शन आहे, तुम्ही त्या पद्धतीने बैठक घ्या, त्यांच्याशी चर्चा करा.
ती लागते किराणासाठी. तर त्यांनी ठरवलं ना, कपड्याला युनियन लागत नाही ती ते किराणा व्यापारी फेडरेशनशी आपण बोलून
किंवा त्याला बी जसं तुम्ही इकोचा म्हणता प्रॉब्लेम आहे की नाही, तसं तुम्हाला पण आहे की मोठी गाडी बाहेर थांबेल आणि छोट्या गाडीने तर घेऊन येईल, बरोबर आहे?
असं कधी करायला लागेल?
हा, तुम्ही इकोचा सांगता ना, इकोचा पर्याय सांगता ना तुम्ही, बरोबर आहे?
हा, बरोबर. या आधी रात्रीच्या वेळी
रिक्षावाले, हातगाडीवाले किंवा आपल्याला सपोर्ट करतील.
रात्रीच्या वेळी होतं पहिले मोठे टेम्पो रात्रीच्या वेळी होतं.
एक त्यांनी बिफोर आठच्या अगोदर सकाळी आणि संध्याकाळी आठच्या नंतर, बरोबर आहे?
रात्रीच्या वेळी.
तर रिक्षावाले, हातगाडीवाले बाकीचे सपोर्ट करतील हो.
मला एक बोलायचं फक्त तुम्हाला सांगतो की तुमच्या संबंधित जे आहे त्याची चर्चा होईल आणि तुम्ही जे सांगितलं वन वे आणि ऑड इव्हन मध्ये आम्ही ते करू. जी जी कायदेशीर प्रोसिजर नाही ते करू, त्याला थोडासा वेळ लागतोच. साहेब म्हणतात तसं प्रसिद्धी द्यायला लागते. नगरपालिका सगळे बोर्ड्स लावेल आणि बोर्ड्स लागल्यानंतर ज्या दिवशीपासून चालू होईल, म्हणजे त्या दिवशी जे आदेश होतो त्या दिवसापासून चालू होईल, त्या दिवशीपासून चालू होईल. त्या दिवशी आपण ज्या पद्धतीने काम करायचं की सुरुवातीला लोकांना कळेपर्यंत आम्ही दंडात्मक कारवाई करणार नाही, ज्यानंतर आठ दहा दिवस वेळ देऊन थोडंसं लोकांना रुटीन लागेपर्यंत हे होईल आणि ज्यांना चालू होईल त्यावेळेस होईल. पण त्याचप्रमाणे व्यापाऱ्यांनी मगाशी सांगितलं तुम्हाला की वन वे झाले याचा अर्थ असा नाही की तुम्ही पुढे पुढे सरकायचं, पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट तुमच्याशी निगडीत असणारी गोष्ट आहे तुमचा माल. तो माल तुम्ही कुठे उतरवायचा, काय करायचा, तुमची गाडी आली सकाळी बसून राहील का संध्याकाळी बसून राहील तो तुमचा प्रश्न आहे. हा, सगळेच आम्ही प्रश्न तुमचे सोडवायचे म्हणलं तर होणार नाही, तुमचंही सहकार्य आम्हाला अपेक्षित असणं अपेक्षित आहे. मग तो तुमच्या लेवलला तुम्ही सोडवा प्रश्न.
नाही सर, तो म्हणजे मालवाहू गाड्यांचा, इकोचा आणि जो काही रिक्षाचा प्रश्न आहे ते सर तुम्ही सेपरेट एकदा मिटिंग घेऊन तो विषय सॉल्व्ह करा.
ती ते meeting घेऊ आम्ही.
परंतु आपल्याला एकेरी वाहतुकीचा जो आपण पर्याय करतो ना, हा सध्या आमलो म्हणजे आपण तात्काळ म्हणजे
तात्काळ तो priority
करण्यात येईल, तो तात्काळ करण्यात येईल.
पण संकेत काय माहिती आहे का की ह्यांच्या गाड्या ह्यांच्या गाड्यामध्ये पण खूप ट्रॅफिक खूप मोठी गाडी असते, मोठी ट्रक असते.
नाही, मान्य आहे आपल्याला. त्याच्यामध्ये सर ते आता काय होतं, व्यापारी म्हटल्यानंतर सर कधी कधी गुजरातवरून माल येतो, कधी पुण्यावरून माल येतो, म्हणजे ते त्यांचं ते एकदा त्यांचा समतोल साधू द्या का त्यांना कुठल्या वेळेमध्ये सोयीस्कर आहे त्या वेळेनुसार आपण
ते त्यांनी ठरवावं. त्यांनी. आपल्याला अपेक्षाच त्यांच्याकडून तेवढी आहे.
ह्या व्यापाऱ्यांचा असा विषय आहे की समजा वन वे झाला ना तर आपल्याला ऐंशी टक्के एकदम काम सुरळीत होईल. त्याच्यात रिक्षावाल्यांचा काही विषय नाही, समजा इकोवाल्यांचा त्यांचं पण काही एवढं नाही, कारण की जेव्हा समजा वन वे झाला आणि एका साईडनी कसं आहे पूर्ण मोकळा होऊन जाईल बाजार.
बरं,
जो समजा व्यापाऱ्यांची मोठे कधी कधी काय होतो की कमीत कमी एक एक व्यापारीचे शंभर शंभर कट्टे येतात, म्हणजे गेहूचे येतात की समजा आमचेच व्यापारी जे होलसेल व्यापारी वगैरे बरेच आहेत, तर त्याच्याविषयी मोठ्या गाड्या काय होतो तिकडनं आपण तिथे थांबून बिचारा हमालवाल्यांना आपण एवढं इथपर्यंत आणून नाही देऊ शकत. पण आपण काय करू साहेब, वन वे वाहतूक झाली ना तर जेणेकरून सगळ्यांना सुरळीत होईल, रिक्षावाले पण बिचारे त्यांना पण व्यवस्थित धंदा करायला भेटेल, व्यापाऱ्यांना पण होईल आणि वन वे चालू नाही त्यात काय होईल, आपण साहेब एक पोलीस नेमवला ना तिथे, मग जेणेकरून तो पण त्यांना आदेश देईल की बाबा इकडनं नाही यायचं, मग आम्हाला पण एक सुरळीत काम होऊन जाईल असं.
वन वे चालू करू
नाही ते बघा, एखादी कुठली गोष्ट सिस्टीम व्हायला तुम्हाला थोडा वेळ लागत असतो, लोकांना समजेपर्यंत असतो, म्हणूनच ते
येस.
एक रेल्वे स्टेशन आणि कपालेश्वरचा नाका या ठिकाणी दोन कॉन्स्टेबल असणं फार जरुरी गोष्ट आहे.
बोर्ड्स वगैरे असतात, ते होऊन जातील.
आणि यांच्याकडं
लोकांना एकदा सवय लागली की ऑटोमॅटिक होतं.
नाही, आपली व्यापाऱ्यांनी पण आहे ना आपला संकेत शहर बाहेर आणला नाही पाहिजे, ही व्यापाऱ्याची पण जबाबदारी.
आणि हळूहळू कसं आहे मेन एकदा लेवल आली का सर काहीच प्रॉब्लेम होणार नाही. मग व्यापारी आम्ही सगळे तुम्हाला सहकार्य करू, ते आम्ही शंभर टक्के तुम्हाला समर्थन करू.
आणि मी एक माफक अपेक्षा करतो, मी या देखील यापूर्वी आता मीटिंग व्यापारी आलेत म्हणून बोलतो, या ट्रॅफिकच्या संबंधी एक फक्त आम्ही मागे पण तुम्हाला बोललो होतो की व्यापारी संघटनेतर्फे आम्हाला दोन गार्ड मिळाले तर चांगलं होईल बाजारपेठेमध्ये, जे पावसाळ्यामध्ये चोऱ्यांचं प्रमाण वाढतं, पण त्याला मला वाटतं कुठल्याही व्यापाऱ्याने आम्हाला त्यावेळेस रिस्पॉन्स दिला नाही.
आपण म्हणून टाक उभं राहिला
आमची जेवढी जबाबदारी आहे तेवढी तुमचं दुकान सांभाळायची जबाबदारी तुमची आहे, बरोबर आहे? मग आम्ही अपेक्षा तुमच्याकडून एकच केली होती त्यावेळेस, फक्त काय जी तुमची संघटना आमच्याकडे आली जुजबी, थोडं बोलून गेली आणि त्यानंतर कोणीही आम्हाला एकही रिस्पॉन्स दिला नाही. तुमच्या सगळ्या ज्वेलर्सची संघटना आहे, किराणाची संघटना आहे, कापडांची संघटना आहे, सगळ्यांची संघटना आहे. आणि आपल्याकडे मार्केट काय फार मोठं नाहीये. आम्ही तुमच्याकडून फक्त दोन लोकांची अपेक्षा केली होती की जे प्रायव्हेट गार्ड्स असतील ते संध्याकाळी फक्त अकरा ते पाच काम करतील, एवढ्यासाठीच काम करतील असं म्हणलं होतं. कारण कसं असतं की आमच्याकडे बी कामाचा लोड असतो, आमच्याकडे संख्या कमी असते, त्याच्यामुळे तुमच्या सहकार्याची आम्ही अपेक्षा केली होती की आमच्यासाठी नाही तुमच्यासाठीच आहे. आम्ही तर प्रायोरिटी घेतोच पहिल्यांदा, आम्ही आम्ही नाही म्हणत नाही प्रायोरिटी त्याला काय, आणि जेवढे प्रयत्न आहे तेवढे आम्ही करतो. परंतु तुमच्याकडे आम्ही एकच सांग म्हणलं तर फक्त शंभर शंभर रुपये जर वर्गणी काढली तर दोन गाडी येतात असं आम्ही काढलेलं होतं, परंतु तेवढ्याला सुद्धा व्यापाऱ्यांनी सहकार्य केलं नाही. हा, लक्षात आलं का?
घ्या व्यापार
ही एक प्रायोरिटी या मीटिंगच्या दरम्यान व्हावी.
घ्या, तो एक विषय घ्या ना तुमचा.
हा, तो
तुम्ही सगळेजण व्यापारी फेडरेशनच्या
मला सांगा,
आपण बसू
मीटिंगला हवा
तो कोणासाठी आहे? तुमच्यासाठी आहे का आमच्यासाठी आहे? तुमच्यासाठीच आहे ना.
तुम्ही बसा सगळेजण.
त्यातनं काय होतं की आम्हालाही फायदा आहे की आमचा पोलीस जातो, तो असतो, आणि त्याप्रमाणे आपल्याला थोडंसं सहकार्याची सहकार्य लागतो.
विक्रम, या संदर्भात आपण वेगळी मिटिंग घेऊ, व्यापारी आपण बसू महावीर पेठेत.
च्या वाहतुकी संदर्भात आज व्यापाऱ्यांची आपली एक मीटिंग झाली. काय ठरलं, काय निष्कर्ष निघाला?
कसं आहे, व कर्जतची ट्रॅफिकची समस्या ही बरीच वर्षांपासून चालत आलेली गंभीर समस्या आहे असं अनेकांकडनं आम्हाला वारंवार तक्रारी येत असतात. आता एकाच याच्यामध्ये तर आपण सर्व प्रकारच्या तक्रारी नाही निपटवू शकत, पण याच्यामध्ये आपण प्रायमरी स्वरूपात रस्ते वन वे करणे तसेच ऑड इवन पार्किंग करणे असे महत्त्वाची पावलं उचलतो की जेणेकरून ह्या पहिल्या काही प्रयत्नातच आपलं जवळजवळ ट्रॅफिकवरचं सत्तर ते ऐंशी टक्के भार कमी व्हावा.
सर, मोठ्या प्रमाणावर कर्जतमध्ये वाहतूक कोंडी होत असते, नागरिक येत येत असतात, मग आपण यापुढे काय अशा उपाययोजना करताय?
कर्जत बाजारपेठ ही बरीच जुनी बाजारपेठ असून ती अरुंदही आहे आणि जुन्या इमारती असल्यामुळे तिकडे रुंदीकरणाला असा फारसा वाव नाही आहे, पण आपण जेणेकरून व व्या जे ग्राहक किंवा इतर मंडळी आपल्या बाजारपेठेत येतात त्यांच्यासाठी पे अँड पार्कची व्यवस्था कशी करता येईल त्याबद्दल प्रयत्नशील आहोत.
काही आता यापुढे बेशिस्त वाहनांवर तुम्ही दंडात्मक कारवाईसाठी पाऊल उचलणार?
बघा, दंडात्मक कारवाई करणं हा पोलीस खात्याअंतर्गतचा विषय असल्याकारणाने पी आय साहेब नक्कीच त्याच्यावर कारवाई करतील.
धन्यवाद.
कर्जतमधील ट्रॅफिक संदर्भामध्ये व्यापारी, नगरपालिका आणि पोलीस प्रशासन यांची संयुक्त बैठक झाली आणि या बैठकीमध्ये व्याप स ट्रॅफिकची समस्या दूर करण्यासाठी वन वे हे प्राधान्याने करणे आणि ऑड इवन ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी ऑड आणि इवन पार्किंगसाठी या सुविधा करणे हे प्राधान्याने या ठिकाणी ठरलेलं आहे. ठराव झाल्यानंतर याची प्रोसेस चालू होईल आणि यापुढे पूर्ण झाल्यानंतर जो कोणी या गोष्टी पाळणार नाही त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल.